नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे दिव्यांगत्वाचे प्रकार. दिव्यांगत्वाचे प्रकार हे आपले विद्यार्थी, पालक तसेच शिक्षकांना माहिती व्हावे यासाठी मी हा व्हिडिओ बनविला आहे. तर सर्वप्रथम दिव्यांगत्व किंवा दिव्यांग हा शब्द दोन हजार पंधरा साली वापरण्यात आला. तर आपण सर्वप्रथम दिव्यांगत्व म्हणजे काय हे समजून घेऊया. तर दिव्यांगत्व म्हणजे एखाद्या आजारामुळे किंवा कुपोषणामुळे व्यक्तीची किंवा त्याच्या इंद्रियाची कार्यक्षमता कमी होणं, त्यास दिव्यांगत्व असं म्हणतात. दिव्यांगत्व दोन हजार सोळा अधिनियम या अंतर्गत दिव्यांगत्वाचे एकवीस प्रकार मांडले गेले आहेत आणि ह्या एकवीस प्रकारांमध्ये जे दिव्यांग मोडतात त्यांना त्याचा निश्चितच खूप चांगला लाभ मिळत आहे. तर आपण ते एकवीस प्रकार कोणते आहेत ते समजून घेऊया. त्यापैकी सर्वप्रथम पहिला प्रकार आहे अंधत्व. यामध्ये शंभर टक्के अंधत्व असणे म्हणजे त्या व्यक्तीला काहीच न दिसणे किंवा ती दृष्टीहीन असणे किंवा जन्मतः तिचे डोळे बंद असणे यांचा समावेश होतो. तर दुसरा प्रकार आहे अंशतः अंधत्व, म्हणजे त्यांच्या दोन्ही डोळ्यांपैकी एखाद्या डोळ्यात दोष असेल किंवा त्याला दूरचं किंवा जवळचं कमी दिसत असेल तर किंवा त्याची दृष्टी कमी असेल तर अशा व्यक्तींचा समावेश अंशतः अंधत्व यामध्ये होतो. नंतरचा प्रकार आहे कर्णबधिरत्व. यामध्ये त्या व्यक्तीचा श्रवण ऱ्हास साठ डेसिबल किंवा त्यापेक्षा अधिक असेल तर अशा व्यक्तींना कर्णबधिर व्यक्ती म्हणतात. ह्या व्यक्तींना फार कमी ऐकू येतं किंवा मुळीच ऐकायला येत नाही. नंतरचा प्रकार आहे वाचादोष. तर यामध्ये अडखळत बोलणे, अस्पष्ट बोलणे, अ अ करत बोलणे किंवा त्यांच्या बोलण्यामध्ये तारतम्य नसणे यांचा समावेश वाचादोषामध्ये होतो. नंतरचा प्रकार आहे अस्थिव्यंग, म्हणजे चलनवलन विषयक विक विकलांगत्व म्हणजेच अस्थिव्यंग. अशी मुलं ज्यांची हाडे, स्नायू यांच्यामध्ये समा समायोजन नसेल, त्यांचं कार्य नीट होत नसेल तर अशा मुलांना अस्थिव्यंग असं म्हटलं जातं. आणि नंतरचा आहे नंतरचा अस्थिव्यंगानंतर मानसिक आजार हा एक प्रकार आहे, ज्याच्यामध्ये मतिमंदत्वाखेरीज मेंदूमध्ये अन्य कोणत्याही कारणाने आलेला आजार हा सकारात्मक सकारात्मक वा नकारात्मक मानसिक आजार असणारी व्यक्ती, अशा व्यक्तींचा समावेश ह्या मानसिक दिव्यांगत्वामध्ये होतो. यानंतरचा प्रकार आहे अध्ययनक्षम, म्हणजे जी मुलं अभ्यासात मागे पडतात किंवा त्यांना समजण्यामध्ये अडचण येते, शिक्षकांनी शिकवलेलं लवकर समजत नाही, आकलन होत नाही, अशा मुलांचा समावेश ह्या अध्ययनक्षम यामध्ये होतो. नंतरचा विषय आहे मेंदूचा पक्षाघात. मेंदूचा पक्षाघात म्हणजे मेंदूवर आघात होणं किंवा मेंदूची कार्यक्षमता कमी होणं किंवा शरीराच्या अनेक भागावरचं जे मेंदूचं नियंत्रण आहे ते कमी जास्त असणं, तर ह्यामुळे हा मेंदूचा पक्षाघात ह्या दिव हे दिव्यांगत्व निर्माण होतं. नंतरचा विषय आहे मेंदूच्या पक्षाघातानंतर स्वमग्नता. तर ह्यामध्ये आपण बरेच वेळेला पाहतो की काही मुलं अगदी गुमसूम बसलेले असतात, स्वतःच्याच विश्वामध्ये गुंग असतात, कोणाशी बोलत नाहीत, तर अशा मुलांना स्वमग्न मुलं असे म्हणतात. त्यांचासुद्धा दिव्यांगत्वामध्ये समावेश करण्यात आला आहे. नंतरचा बहुविकलांग हा सुद्धा एक दिव्यांगत्वाचा प्रकार आहे, ज्याच्यामध्ये एकापेक्षा जास्त अपंगत्व आलेलं असतं. वेगवेगळ्या प्रकारचं अपंगत्व एकाच व्यक्तीमध्ये असणं त्याला म्हणतात बहुविकलांगता. नंतरचा प्रकार आहे कुष्ठरोग, म्हणजे लेप्रसी क्युअर्ड पर्सन्स, म्हणजे असे व्यक्ती की ज्यांचा कुष्ठरोगामुळे त्यांच्या हातापायात विकृती आलेली आहे, त्यांच्या शरीरावर चट्टे डाग असतात, अशांचा सुद्धा समावेश दिव्यांगत्व प्रकारामध्ये केलेला आहे. नंतर आहे कुष्ठरोगानंतर बुटकेपणा. आपण पाहतो बरेच मुलांच्या किंवा माणसांच्या शरीराची वाढ झालेली नसते आणि त्यांची उंची फार कमी असते, तर अशा व्यक्तींचा समावेश बुटकेपणा ह्या दिव्यांगत्व प्रकारामध्ये होतो. नंतर आहे बौद्धिक अक्षमता. ह्या व्यक्तींचा बौद्धिक विकास खुंटल्यामुळे त्यांना शिकण्यात समस्या निर्माण होतात. इव्हन त्यांना दैनंदिन कार्य करण्यासाठी सुद्धा त्यांच्या अनेक समस्या निर्माण होतात. तर अशा व्यक्तींचा बौद्धिक अक्षमता ह्या दिव्यांगत्वामध्ये समावेश होतो. नंतरचा विषय आहे अविकसित मांसपेशी, म्हणजे ह्या व्यक्ती ज्या आहेत ह्या ह्या व्यक्तींच्या शरीरातल्या ठराविक भागातील स्नायूंचे स्नायूंचे तंतू कमजोर कमजोर होऊ लागतात किंवा नष्ट होऊ लागतात आणि त्यालाच मस्क्युलर डिस्ट्रॉफी असं सुद्धा म्हणतात. तर यांचा समावेश यात होतो. नंतर आहे मज्जासंस्थेचे तीव्र आजार, म्हणजे फिट्स येणे किंवा खूप डोकं दुखणे, नंतर संतुलन बिघडणे अशा आणि अशा प्रकारच्या विविध त्रासांचा समावेश याच्यामध्ये होतो. नंतर येतो मल्टिपल स्केलेरोसिस, म्हणजे याच्यामध्ये हातापायांचे जे स्नायू असतात त्यात एक प्रकारचा ताठरपणा आलेला असतो आणि किंवा काही स्नायूंमध्ये खूप शिथिलता आलेली असते, तर हे स्नायू नीट आपलं काम करू शकत नाही, तर त्यांना त्यांचा समावेश मल्टिपल स्केलेरोसिसमध्ये होतो. त्यानंतरचा प्रकार आहे थेलेसेमिया, म्हणजे हा कॅन्सरचाच एक प्रकार आहे. यामध्ये रक्ताची नेहमी कमतरता असते, त्यात हिमोग्लोबिनची कमतरता वारंवार अशा रुग्णांमध्ये निर्माण होते आणि त्यांना रक्त पुरवावे लागते, तर अशा व्यक्तींचा समावेश सुद्धा दिव्यांगत्वामध्ये केला गेलेला आहे. नंतरचा प्रकार आहे हिमोफेलिया किंवा अधिक रक्त रक्तस्राव. यामध्ये व्यक्तीला जर जखम झाली तर त्याचा रक्तस्राव थांबतच नाही, तर हा जो प्रकार आहे याला हेमोफेलिया असं म्हणतात. नंतरचा प्रकार आहे सिकल सेल डिसीज म्हणजे आपण त्याला सिकल सेल असं सुद्धा म्हणतो. तर सिकल सेल म्हणजे शरीरातील ज्या पेशींचा आकार असतो तो सी आकारासारखा झालेला असतो, इंग्रजीतल्या सी अक्षराप्रमाणे, तर त्याला सिकल सेल डिसीज असं सुद्धा म्हणतात. नंतरचा प्रकार आहे ॲसिड हल्लाग्रस्त पीडित. म्हणजे बरेच वेळेला काही प्रयोग करताना म्हणा किंवा अनावधानाने म्हणा कोणाच्या अंगावर ॲसिड सांडतं किंवा काही म्हणजे काही चुकीच्या गोष्टींमुळे त्यांना ह्या परिस्थितीला सामोरं जावं लागतं. तर अशा वेळा जे ॲसिड ॲसिड हल्ला झालेल्या व्यक्तीचा व्यक्तींचा सुद्धा समावेश ह्या दिव्यांगत्व प्रकारामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर शेवटचा प्रकार म्हणजे कंपवात, ज्यालाच आपण पार्किन्सन डिसीज असं सुद्धा म्हणतो. म्हणजे मेंदूतील सबस्टान्शिया नायग्रा नावाच्या भागातील जी पेशींची संख्या असते त्यांचं कार्य कमी झाल्याने हा राग हा आजार होत असतो. आणि ह्या आजारामध्ये त्या व्यक्तीच्या हालचाली मंदावतात, हातपायांना कंप सुटतो. तर अशा प्रकारचा हा एक सुद्धा दिव्यांगत्वाचा प्रकार आहे. तर अशा प्रकारे आपण एकवीस प्रकार हे दिव्यांगत्व दिव्यांग व्यक्तींच्या दिव्यांग व्यक्तींचे जे एकवीस प्रकार दोन हजार सोळापासून समजल्या जात आहेत त्या ते आपण पाहिले आहेत. आणि निश्चितच ह्या सर्व गोष्टींचा तुम्हाला तुमच्या जवळचे मित्र, विद्यार्थी, नातेवाईक या सगळ्यांना ह्याची माहिती देण्यासाठी उपयोग होईल आणि तुम्ही त्यांना दिव्यांगत्वाचे जे लाभ, सोयी सवलती मिळतात ते मिळवून द्याल असा मला विश्वास आहे. धन्यवाद.